गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
का तुला असले गिऱ्हाईक देतो गावात, एक महिना तू ना गावात बंगला बांधशील.
सदाशिवराव, अ सदाशिवराव,
होय. अरे पांचड बोका गावात
हा, काय रे बा?
हा.
काय चाललंय आता?
काढली ना आमची इज्जत.
काय इथंच काय नाही? मी काय बोलत होतो?
हे म्हातारं झालं ना, हे असंच होतं माणसाचं, समज विसरून जात.
ए, काय झालं?
अहो काय झालं बाई, काय हा?
हा, आता मला काय माहिती तुझा ब्रँड काय?
आपलं ब्रँड काय? तुम्हाला माझ्या ब्रँड नाही माहिती?
आता माझा मला ब्रँड माहिती आहे, तुझा मला माहित नाही काय
अहो बो तसला ब्रँड नाही आबा.
असलं नाही मग.
आपलं नाव काय? साध्या. साध्या ब्रँड आहे.
अरे अरे हो, हो.
जुलाब झाल्यासारखं सदाशिवराव काय
आईला विसरलो बरं का, विसरलो.
विसरले का रे?
सध्या मग सध्या काय रे? हा नमुना कोण? उपट सुंब्या.
हे ओ उपट स्वामी नका म्हणू त्याला, आपला पाव नाही लॅपटॉप सांगत्या.
हा मग काय नाव?
लॅपटॉप सांगत्या.
लॅपटॉप संत्या.
होय सांग केला का?
हे कसलं नाव?
त्याचं काय आहे, आपण पहिले ना लॅपटॉप चोरायचो,
हा, जोरायचा
हा
म्हणजे विकायचो.
विकायचं मारलं हा, म्हणून याचं नाव लॅपटॉप संत्या.
हा काय लॅपटॉप सांगत्या. पण आता ते नाही, नावानुसार बिझनेस बदलतोय तो.
बरं, हा बरं बरं बरं.
हा, आता पहिलं लॅपटॉप होतं म्हणून लॅपटॉप सांगत्या, आता त्याचं नाव लवगुरु सांगत्या आहे.
आता संत्या कुठला गुरु?
लवगुरु सांगत्या.
लव गुरु संत्या. हे काय नवीन बाबा?
हा बाबा, नवीन पोरा पोरी राहते ना, त्यांचं कुचू कुचू जुळून देतो तो.
हा हा, कुचू कुचू म्हणजे कुचू कुचू म्हणजे काय करतो?
होय अहो आबा, लपडे जुळून देतो, लपडे तुमच्यासारखे.
हा, काय सांगतोय?
आ आ
होय, बरं बरं. बाकी हा गावात कधी आला रे?
हा गावात त्याला आत्ताच आणले आबा. पण होय आबा, मी काय म्हणतो, हा बरं, नाही नाही, हा.
हा नवीन दिस. हा हात काढ, हात काढ. काय बोल, मला एक सांग रे, हा उद्योग काय करतोय आता?
उद्योग लय त्याच्याकडं.
काय रे?
उद्योग नाही म्हणून तर गावात आणलं ना आबा राव.
काय होय का? बरं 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 बरं. हात काढ.
उद्योग नसले लोक माझ्या बोकांडी बसा गावात येतात.
वाईट झालं. हा हा,
खरं बरं ते जाऊ द्या. तुमच्या त्या लग्नाचं ठरलं का नाही?
माझ्या लग्नाचं
बराव म्हातारे ना डांगर.
ए नीट बोल.
अहो आबा, तुमचं लग्न आहे म्हातारपणात. हा, कोण कोण लग्न करेल रे म्हातारे सगळं?
अरे आता तेच मी बाबा तुला सांगायचंय बाबा, तर ह्या वयात कोण माझ्याशी लग्न करणार आहे?
अहो आबा, तुमची एकुलती एक पोरगी, तिचं जमलं का नाही?
हा हा सपना, हा सपनाचं वय नाही अजून, तिचं काय जमलं नाही कुठं.
हा मग नसेल जमलं तर मी आहे ना.
हा चोळून द्यायला बोल ना बाबा, हा मुस्काळ फुटतो इथं सकाळी का?
अहो म्हणजे जुळून द्यायला नवीन. हा, नवीन नाही का? आबा मग काल राग काढी. मग याला काय लागलं गाव तुमच्यावर काय म्हणजे तुमच्यावर लक्ष ठेवायलाच आणलं आबा बी त्याला.
अहो अच्छा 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 अच्छा, म्हणजे हा आपल्या सपनाचं लग्न जुळून देणार.
हा, तुमच्या गावात काय अडचणी असून तुमचे नवीन लपडे बिपडे सगळं जुळून जाणार.
वा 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 वा. हा ए पाहुण्यासमोर मला लफडं सांगतो ना.
अहो आबा, त्याला सांगितलं मी.
एक काम कर, हे बघ, एक काम करायचं. मी 15 वर्ष जेलमध्ये काढले. किती वर्ष?
हा, 15 वर्ष.
माझा गावात दरार आहे, ती पोरगी माझी आहे.
हा
त्या पोरीचं काय लग्न करायचं का नाही करायचं त्या उत्सापात तुला नको, मी माझं बघून घेईन. हा अरे तसं नाही, हे बाकीच्या गोष्टी लोकांसमोर काढायच्या नाही.
झालं का? हे असं एक दोस्त आहे आपले. मग मी याला काय आणलं? तुमचे लपडे जुळून द्यायला आणले ना.
अरे हो ना, ह्या ना मग मी बोलतो यशस्वी लवगुरु,
हा
हा बोला.
तू माझं लफड जोडून द्यायचं कुठेही गावामध्ये, तुला एक भेळ चारीन.
अ, मग भेळीवरच आहे का?
हा भेळीवरचं नाही
काय
हा?
मग काय पाहिजे तुला?
काय बोलले?
आपलं पॅकेज वेगळं आहे.
<laughs> साठवाली आईला आमच्यातला नाही आला काय त्याला बी तुला कुठे सांगत बसतो, त्याला काय सांगायचं नाही बरं का.
काय काय झालं?
तुम्ही काम करा, दळायचं बघा, लई उद्योग पडलेत मला.
आणि हा हा ढाळायचं बघा. आवा आबा, म्हणजे बरं आहे तुमच्यासाठी आणून तुम्ही आम्हाला ढाळवा.
हा काय माहिती का, याला मी सांगितलं माझं कुठं गावात जोडून दे, तुला भेळ देईन. तो तुम्ही भेळ आहे, मी याच्यावरच आहे.
तो डायरेक्ट खेळ घेतो. मग चला की बस आबा.
या नाही नाही या तुम्ही आता नका, मला उद्योग आहे, संध्याकाळी भेटू आपण.
हा बरं, चालतं चालतंय चालतंय, येऊ का आबा?
हा हा तुमच्या आईच्या बिनकामाच्या सका तुमच्या लाथाखाली आणले पाहिजे साल्यानो.
ए साऊथच्या विलन वाणी एंट्री करतोय गे जान माझा फ्रॉन्क्स गाडी घेऊन हिंडतोय गे. त्याच्या आईला लय डेंजर डेंजर गाणी आला. आईला मुतायला आलंय जरा लघवीला, इथं आसपास कुणी नाही ना. आईला जरा थोडा दार मारावं म्हणजे कसं जरा पोट मोकळं झालं ना की जरा बरं वाटेल, बाकी काय नाही. आईला हे एक लघवीचं लय अवघड आहे. हा पायजामाचा त्याच्या आईला कोणचं वर करावं आणि कोणचं काय कळत नाही. पोरांचं बरं आहे, चेन खोलली की आगा आईला
अय तात्या, तात्या, अय तात्या, तात्या, अय तात्या, तात्या,
कोण आहे? गुलब्या, थांब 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 थांब. आईला तुझ्या, आईला तुझ्या काय बन्या. हा आईला तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही रे गुलब्या काय?
हात कशाला फसताय तात्या? हा,
हा अरे ला काय एवढं ला का त्याच्या आईला माणूस लघवी करतोय तिकून आला बादा बादा. अरे जाग्यावर थांबलं काम माझं गाय बन्या.
आपल्या दोघांचं सारखंच आहे, वर करावं लागतंय, मग दुसऱ्याला चैन आहे त्या.
हा ते झोपेत. अरे बाबा त्यांचं सोपं आहे बा, आजकालच्या पोरांचं चैनीत आपली चेन खुले काम होतं, आपलं सोपं आहे का?
हा,
ही कोण वर करा ते कोण वर.
आपलं लय अवघड आहे, असं वर करायचं मग काढायचं मग मुतायचं.
हळूच बोला बाबा, कोणी ऐकल तर व्हायचा कुटाणा. हा हिला काय बन्या कुठलं आणि का का कशा रे, काय तुला कशाला रे एकदा बोंबलत आलाय वरडत वरडत तात्या तात्या करत?
अहो तात्या, घरात 2 दिवस झालं पीठ नाही, तेल नाही, काय सुदिंग नाही हो तात्या.
हा. अरे हा. तुमच्या घरात मीठ नाही पीठ नाही, काही झालं की तात्या, काही झालं की तात्या. तो सध्या तसला तू तसलाच. अरे दलिंदरांनो काहीतरी काम धाम करा, मग मीठ पीठ ना मग मग काय करायचं
अहो तात्या, त्या सध्याचं नाव काढू नका.
का?
ती जातोय नदीला आणि खाऊन येतो या कलांगडी हो.
हा. काय कलांगडी म्हणना. आणि मग तुला काय खायला नाही का?
मला काय सुदिंग नाही, 2 दिवस झालं उपाशी आहे तात्या, लय अवघड झालंय.
हा मग का उपाशीच राहिला बाई तू 2 दिवस झालं?
2 दिवस झालं काय अन्नाचा कर नाही तात्या, म्हणून तर तुमच्याकडे आलोय तात्या.
अरे तुझा आवाज एवढा मोठा आहे, त्याच्या आईला ह्या आवाजानं वाटतं का 2 दिवस उपाशी येते गोष्टीचं? म्हणजे हो, म्हणजे खायला काय खातोय?
तसा काय तर खातोय की हो. काय चिकन हे.
तुझ्या आईला तुझ्या. हा म्हणतोय उपाशी आहे आणि कुशाल म्हणतोय चिकन आणि बिकन खातोय. होय काय म्हणे तुझ्या आईला तुझ्या.
अहो तात्या, तुमच्या पुढे म्हणावं लागतं जरा.
<laughs> बर, म्हणजे तू माझ्याकडे येण्याचं कारण असे तुला भूक लागलेली आहे, बरोबर?
हा भूक लागली तात्या, काय तरी वेळ वेळ सांगा म्हणून मी आलोय तात्या.
आता वडापाव खायचं म्हणलं की तुम्हाला तात्या, भेळ खायचं म्हणलं की तात्या, त्याच्यानंतर काय तुमचं काही प्रॉब्लेम आला की तात्या.
तर तात्या
बर बर, आता तुला नेमकं भेळ खायची का वडापाव खायचा?
तात्या दोन्ही पण खायचं आहे, पर पैसे तुमच्याकडे आता.
हा आईला पैसे नाही तर बरं का. बरं तुला सांगतो,
हा फक्त वडापाव वडा वडापाव वडापाव
वडापाव का भेळ? वडापाव एकच सांग.
बरं वडापाव वडापाव.
हा सावकाश. वडापाव चारतो पण परत माणूस असं संडासला बसलं, लघवीला बसलं तर मागून येऊन मध्येच अडवायचं नाही.
हा अहो तात्या, म्या काय सुद्धा बघितलं नाही तुमचं.
अरे नका बघू बाबा, चालतंय. आणि एकदाच परत चालणार नाही का शेवटची वेळ ही.
हो हो चालतंय तात्या, एकदाच एकदा चारा
हा चालतंय, चल मग वडापाव तर वडापाव त्याच्या.
वडापाव.
लय मुगे चावलं का रे खालं?
अरे कोट कोट चावल्या ते करून सांगू का आता?
अरे तुला कोणी वारुळा बसायला लावला तर?
ए जोड,
हायले सपलं ते. तुम्ही तुम्ही इकडे काय करत्या?
शेतात चालले होते, तुम्ही कुठे निघाले?
हायला काय सांगू सपनात आहे तुम्हाला, ते आपलं शेतातलं वारुळ नाही का ते पलीकडचं, त्या वारुळावर जाऊन बसले.
हा हा हा, ह्याला आधी तिकडे घे. शी बाबा.
अरे बाबा, वारुळावर बसले आणि त्या वारुळात आहे ना अशा मुंग्या निघल्या आणि असा काचा काचा चावल्या त्याला.
हा, अरे बापरे.
अहो त्या जाऊ द्या सपना ताई, मुंग्या सोडून द्या, खालून साप निघला असता तर कुठं घुसला असता?
हा हा, काय म्हणाव बाबा ह्याला आता.
गई म्हणायलय.
सध्या तू बरं याची जबाबदारी घेतली रे.
आईला काय सांगू, जबाबदारी म्हणजे अशी जबाबदारी ना ती. अहो रात्री झोपीत आहे ना, झोपीत माझ्या बायको सारखा असं टांगड मांगो टाकीत.
हा, ई त्याचा किती वास येत असेल सध्या, कसं सहन करतो रे तू.
कळलं ना तुम्हाला? आयला त्या तात्याने हसलं लोटलं माझ्या बोकांनी ठेवलं आणून.
दया येते मला तुझी.
बायको आली का नाही मग अजून तुमची?
बायको?
हा.
अरे काय जाली ती बायको, हा? तू पण बोल ना, बायकोचं काय विचारते ती?
अजून तरी नाही आली बायको.
मग कधी येणार आहे? काही सांगितलं का नाही? फोन बिन करता का नाही तिला?
सपनाताई ते फोन बिन मरू द्या, ती बायको एखाद्या वेळेस नाही आली तरी चालेल, पण याला गावातून हाकला राव तुम्ही.
अरे सध्या तुझी बायको जर आली तर तुमच्यातलं कन्फ्युजन दूर होईल आणि मग तू जायचं का त्यांनी जायचं तो निर्णय तेव्हा होईल.
अहो हे काय काढलं राव नवीन तात्याने, मी मला ते कन्फ्युजन काय पटणार राव सपनाताई.
बरं सध्या ऐक, तू आहे ना एक काम कर, आपण आहे ना तुमची एक रील बनवू, त्याच्यात तुम्ही नाही का तिला मंजुळाला जरा रिक्वेस्ट करा, ये ग बाई.
हा हा काय राहत
रील नाही का इंस्टाला बघ पोस्ट करतो आपण, व्हायरल करतो लोकांना की एक न्यूज देतो, संकेत देतो.
कसलं काय रे? आयो न्यूज चॅनलला जायचं.
न्यूज चॅनलला नाही नाही,
नाही नाही नाही, रील रील बनवायची.
हा
रील स्टार नाही माहिती का तुला?
का काय सर?
ते चंगड्या बोले को.
अच्छा ते तू सकाळचं पाहत राहतो ते,
हा,
हा तेच.
म्हणजे ते चांगल्याच सारखं आपण करायचं कू.
पुन्हा ते म्हणत नाही का
हा कोण आहे रे बाबा.
हा
रस्त्याला ये माय, तशी रील बनवायची.
लय का लय भारी घेतलं होतं तू, कसं घेतलं होतं रे?
हा,
हा, एकदा
एकदा
रस्त्याला ये म्हणलं माय.
कसं आहे हाय का रील स्टार आपल्या गावातला, पण लय वास मारतोय रील स्टार, काय करावं राव.
बरं चला आपण रील बनवू तुमची, मी तुमचा व्हिडिओ काढते, फोन दे चल मला.
हा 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 आमच्याकडे काय फोन राव.
त्याकडं काय नाही फोन बिन.
ठीक आहे मग मी माझ्या फोन मध्ये काढते व्हिडिओ, तुम्ही नाही का रिक्वेस्ट करा मंजुळाला, प्लीज ग ये आमच्या संग परत ये, आणि जरा धमकी द्या, जर तू आली नाही ना तर आम्ही सुसाईड वगैरे करू.
हा हा हा
हा हा अरे बोलण्यापुरतं करते तर फक्त.
सुसाईड. ए बाबा मी नाही करत, मी चाललो घरी यार. हा असं बोलण्यापुरतं करायचं राहतं का?
हा
तू म्हण, तू तू
हा
हा चला चला आपण
सुसाईड म्हण तू तू.
हा बरं बरं चालतंय चालतंय.
स्टार्ट करू.
हायला चल चालू.
हा
मंजुळे याला ग माय,
अरे चालू तर करू दे कॅमेरा.
हा चालू कर दे.
मला मग हे वाया गेले ऍक्टिंग. आईला राव काय कर केलं का
हा हा चला चला चला, 1 2 3 स्टार्ट.
मंजुळे?
मंजळे एकदा येऊन जा ग म्हणलं माय.
अरे हसून नको, हसून नको ना बोलू, इमोशनल
अरे नीट घ्यायला परत परत
तू तू
इमोशनल व्हा ना जरा.
परत परत एकदा.
हा परत परत परत.
हा बघा बघा तोंड झाला माझा, बघा इमोशनल बघा.
हा हा तोंड इमोशनल, ह्याच्या दातला पोरे हात घाल नाही तर घशात.
ऐ तू अंडा घ्या ना नीट. हा आता
हा हा 1 2 3 गो. हा
मंजुळा लवकर या ना माय, आमचं कसं कसं होतंय मंजुळे.
मंजळे ती आत्महत्या करायला लागलाय, लवकर ये.
त्याच्या आत्महत्या बोल त्याच्या.
आत्महत्याच घेऊ का लगेच घेऊ का?
हा घे घे घे.
आयलं नीट बोल ना, कट करा परत परत घ्या.
हा हा परत परत 1 2 आता लास्ट
ये असं मध्ये बोल मुजी नको. हा
हा हा
लास्ट एक. हे दात नको काढू जरा, इमोशनल हो ना.
हो.
1 2 3 स्टार्ट.
मंजुळे लवकर या ना ग माय,
मंजळे लवकर ये ना म्हणलं माय.
तू जर लवकर नाही आली तर आम्ही दोघं सामूहिक आत्महत्या करतो माय.
ओके डन, झालं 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 झालं.
झालं ना?
ओ झालं, खूप भारी, मस्त.
कस काय वाटलं ऍक्टिंग?
आता आहे ना ही रील मी इन्स्टाला पोस्ट करणार आणि मंजुळाला टॅग करणार.
तिथं टंगडा आम्हाला काय
टॅग म्हणजे असं ते.
त्या करणार.
असं असतं काय?
हा, फेमस होणार, तुमची रील फेमस होणार, तुम्ही व्हायरल होणार आता.
आयला आपण फेमस होणार ना? आयला काय करणार?
मग मंजुळा स्वतःहूनच येईल तुमच्याकडं.
हा येईल का?
मग
मायला लय बरं होईल राव.
बरं चला, तुमचं काम आता केलंय, मी निघते, बाय.
हा हा चालतंय चालतंय. आयला गुलबे लका आपण फेमस होणार रे.
फेमस होणार की आता.
डिंग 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 डिंग.
तो आता ह्यो आपल्या डबड्या त्याच्या आईला हिथं झोपला होय बांडगुळ. त्याला तर काय कुठं बी त्या डुकरावाने झोप लागत त्याच्या आय. अयो ते गोरतोय कसा बघतोय आईला त्या मिशनच त्याची लाप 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 लाप. आईला अयो काय स्वप्नात जेवण करायला गेला का काय हो? चष्मान बिस्मान काय गोष्टीच. आबा ए आबा what इकडे इकडे
हो हा, अरे कोण आहे? हा आईला, हा
काय इधर काय बन्या. हा अरे तुला काय झोपल्याशिवाय काय दुसरं सुचतंय का नाही?
तात्या, अरे काय झालं, थोडं ऊन झालं लागला होता डोळा त्याच्या आईला, साखर सपान पडलं होतं, पचाकला माहिती
हा हा अरे बाबा मी काल सदा कदा पाहिलं तर तुझं वर टंगड्या करूनच झोपलेला असतोय आणि झोपतोय झोपतोय आणि कुठून कुठून आवाज काढतोय, वरच्या तोंडातून खालच्या तोंडातून.
मग आता कुठं. हा
हा
अरे तात्या, अरे त्या आवाज निघणार त्याला काय झोपत माणसाला कळतंय ना.
गाय बन. अरे बाबा तुला काय कळतं का?
हा
तुला काय गावाची चिंता बिंता आहे का नाही? गावात काय चाललंय काय नाही तुला माहिती आहे का नाही?
आता कवर त्या गावाचं मी बघायचं ना, जाऊ दे मरू दे, आईला कंटाळा आलाय.
हुशाल तो हुशाल तू झोपला इथं. अरे तुला माहिती आहे का काय झालं ते?
काय झालंय काय आता काय खरं माहित नाही मला, मी आपला निवांत देऊन पडलो तुम्हाला.
म्हणजे माहीतच नाही काय? हे बघ हे बघ, अरे बाबा तुला दाखवतो.
हा बर,
ते आपले गुलाबराव आणि सदाशिवराव नाहीत का?
त्यांचं काय?
अरे सदान गुलबे एका बाईचे दोन नवरे.
हा मग त्यांचं झालं काय?
अरे ते आत्महत्या करायला निघाल्यात मरायला.
ते दोघ जण जाऊ दे मरू दे, आईला गावची पिढ्या जाईना, आपल्या माशी कटकट जायची बरोबर.
अरे बाबा कसं नाही बाबा आबड्या, त्यांची बायको काय येईना येईना का बायको?
हा हा हा
बायको येईना म्हणून त्यांनी काहीतरी एक व्हिडिओ बनवून टाकलाय, रील का काहीतरी ते, आणि त्यात दोघं पण मराठ्यात मोठ्याने की मंजुळा ये नाही तर आम्ही आत्महत्या करेल.
बर,
थांबतो तुला दाखवतो, खोटं वाटतंय का?
होय का? हा
हे बघ याला मी तर म्हणलं या अवघडच कारभार झाला बा आता. मी सहज मोबाईल बघायला लागलो, मला दिसलं, अरे म्हणलं हे तर आपल्या गावालेच येतं.
हा हा हा
आणि गुलबेन बघा कसं बघ, नीट बघ, हे बघ हे बघ खेळ बघ यांचा.
मंजुळे लवकर या ना ग माय.
मंजळे लवकर ये ना म्हणलं माय.
तू जर लवकर नाही आली तर आम्ही दोघं सामूहिक आत्महत्या करतो.
बघा बघा खेळ आता ह्यो.
हा, खरे खरे खरे.
हा अरे ह्यांनी रील टाकली मारायला. मला सांग, उद्या जर हे मेले तर आपल्या गावचं नाव खराब होईल.
हा हा,
तुझ्यासारखा माझ्यासारखा प्रतिष्ठित लोक असताना लोक म्हणतात की कस काय लोक मेले.
नाही बरोबर बरोबर.
हा हे आपल्याला आपली जबाबदारी नाही का? हा ह्यांना वाचवलं पाहिजे. गावाच्या लोकांना काय देणं घेणं नाही, आपण ह्यांना वाचवलं पाहिजे. तू माझ्या बरोबर एक चल, आता ह्यांना आपण हुडकू.
हा,
आता मरायचं म्हणल्याच्यानंतर काय मरणं सोपं आहे का?
सोपं नाही.
हा मरायला माणूस आता मला सांगा, आपल्या गावाच्या बाहेरून रेल्वे जाते.
हा
मला वाटतं हे रेल्वेच्या पटरीवर एक जीव देऊ शकतात.
हा,
दुसरा आणखीन
ती गावाची खालची विहीर नाही का?
वीर, हा ना गावातले विहिरी, कारण त्या दोघांना पवा येत नाही, त्या कुठलं कुठे देऊ शकतात.
आहे का नाही? नाही येत नाही.
दुसरा मुद्दा.
हा,
तिसरा म्हणजे हा एखाद्या झाडाला फाशी घेऊ शकतात ते.
दोरीला खरे खरे.
हो हो बरोबर. आणि आणखीन गोष्ट म्हणजे औषध प्यायला त्यांच्या कशाकडे पैसे दाबा.
हे ते औषध बिवषध नाही प्यायची नाही. अरे पण ते नाही का शेताच्या कडेला कोण आपण ठेवू शेतकरी
हो लोक काय करतात आपले झाले की तू बाटल्या खोडून त्या कुडा बिडात खोसून आईला बरोबर, त्यांचा जीव तरी किती आता गोलब्या एका ठोक्यात मरण.
आहे का नाही? ते नुसतं उसळून जरी पेलं तरी मारतील ना त्याच्या आईला. किती घे खरे खरे.
आयला पण मला काय म्हणायचं आबा, हे अवघड झालं बरं का.
बोल बाई. हा
अहो लका लोक अक्षरशः नवऱ्याच्या जाचापायी बाया जात्यात निघून हे ऐकलं होतं, पण इथं बायकोच्या जाचापायी नवरे मारायला निघाल्याचे का आबा?
हा, खरे. दमच नाही यांच्या त्याच्या आईचा बहुत.
ती दमपशी नाही आबा, मरायला निघाल्यात म्हणजे काय जोक आहे गोष्टीचं. पण आबा हे काय फेडले आले बाबा हल्ली ते सोशल मीडियावर पोस्ट करून मारायचं.
हा खरे,
जाऊ दे मला.
जाऊ दे मरू दे.
बरं आबा तू एक काम कर, आता आपण निघू.
हा बरोबर. हो चालते ना, चालते ना.
काय म्हणणं आहे तुझं?
हा हा, तुझ्या शब्दा पुढे आहे का भाऊ आपण?
हा निघू आपण मस्तपैकी आणि ह्यांना शोधून काढू. आहे का नाही गोष्ट?
आहे का नाही?
एक काम करायचं का?
हा
एक काम थांब, आपण दोघं वस्तू उपयोग नाही, आपल्या दोघांनी कारभार होणार आहे का?
हा, मग
एक मिनिट. हॅलो, हा पाप्या कुठे आहे रे? हा ना काय झालंय, हा तो गुलब्यान ते सध्या आहे ना, त्यांनी पोस्ट ते व्हिडिओ टाकलाय. कशा टाकला बा इन्स्टा?
नाही
हा त्या आत्महत्या करणार आहे ते. तो आपल्या गल्लीला 4-5 पोरं घे आणि वरच्या वरच्या सगळ्या त्या एरियात का त्या बघा तुम्ही सगळ्या. हा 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 आणि 2-3 पोरं तिकडे रेल्वेच्या पटरीवर पाठव. हा हा अरे आबा माझ्या बरंच आहे, हे काय आम्ही इथं शेतात आहे. आणि आबा मी दोघं पण बघतो आमच्या पद्धतीनं, पण तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं बघा आणि ते पोरं पाठवा. हा चालते, ठेव का? हा पप्प्याला सांगितलं आमच्या आईच्या.
सांगितले ना.
हा तो तुमच्या आईचे पोरं.
हा जाऊ दे, मूर्ती पुढे कामाला तर आपण जायला पाहिजे राव.
हा बरं चालते आबा, काही करून ह्या दोघांना आपल्याला वाचवलं पाहिजे.
हा जाय नाही आता तू म्हणतो ना तर ते काम केलंच पाहिजे.
हा हा
तुझ्या शब्दा पुढे का मी आईला माझी काठी कुठे गई?
तुझं दांड का आबा कुठे?
हा तू पाया खाली घेतले माझं आणख.
आयला आयला आबा तू दांडका काय विसरत नाही बरोबर.
हा हा, अरे थोडा पायामध्ये फॉल्ट आहे, चालायचं का? का चल लवकर लवकर पटक्याने गेलं पाहिजे.
चल चल चल, हे वाचले पाहिजेत नाही तर लय अवघड.
हा तू पुढे चल, तुझ्या मागं मी आहे.
हा चल.
हा
मग काय म्हणते, हे काय घातलंय पांढरं पांढरं?
काय नाही, ब्रेसलेट आहे ते.
ब्रेसलेट होय हे आपलं कसं काय?
हा <laughs>
हा मेहंदी तर लय भारी काढली बाबा. काय बदामन फेदामन काय कोणाचं नाव काढलंय बदामात?
गेली ती अर्धी. अहो नाव नव्हतं ते, बदाम होता तो तसा अजून आतमध्ये.
हा नुसतं बदामाचे ना. हा हा नाही तर व्हायचा फुटाणा.
हा आणि इथं बीक माझं नावाचं काढलं आता.
हा ते तुला गाणं माहिती आहे का?
<laughs> कोणतं?
ते नाही जुगलबंदीचं माहिती आहे का? नाही?
नाही.
अरे कसलं भारी आहे.
कोणतं?
रात दिस तुझा ध्यास लागला मना, मनात माझ्या तुझीच मूर्ती सांगू मी कुणा, प्रेमाच्या या जाळ्यामध्ये केलं तू ग बंदी, पोरी सोडू नको ही संधी, करू इश्काची जुगलबंदी, पोरी सोडू नको ही संधी.
हा चांगलं आहे गाणं.
हा गाणं आपलं युट्यूबला आहे ना ते.
हा का, मस्त आहे, पहिल्यांदाच ऐकलं मी बाबा.
भारी आहे, भारी आहे. अबे ते मी किती वेळ झाला तुझी वाट बघतो इथं, अक्षरशः बसून बसून मुंग्या लागायची पाळी आली.
हो अहो मी निघले लवकरच होते घरातून, पण येताना ती जोड भेटली ना आपली.
हा कोणची जोड?
<laughs> दोन नवरे एक बायको.
सध्या आणि गुलब्या.
हा सध्या आणि गुलब्या. अहो लय रडायला लागले माझ्याकडं.
हा मग हा
हा मग बायको नाही, हा गुलब्या लय त्रास देतो तो सध्याचा पार जीन हराम केले त्या गुलब्याने.
हा गुलब्याले बांडगुळे ते ते दिसत तसं नाही ते.
हा ना, त्याच्या अंगाचा तर इतका वास येतोय काय सांगायचं तुम्हाला.
हा कशाला त्या जवळ गेले एवढं वाशी उस्तवर
अहो तो सध्याला म्हणलं ना मी तिकडे घे त्याला म्हणून, तो सध्या कसं राहत असेल हाच प्रश्न पडलाय मला बाबा.
घ्या. सध्या सध्या मी तसलाच दलिंदर रे, त्याला मी तसल्याच गाण्यात झोपायचं सवय.
बिचारा सध्या लय रडायला लागले दोघं, लय रडायला लागले.
हा मग काय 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 म्हणले ते? हम्म
मला म्हणले काही करा सपनाताई, पण त्या माझ्या बायकोला परत आणा बाबा.
बर मग हम्म
मग मी काय म्हणलं की आता सोशल मीडियाचा जमाना आहे, आता आपण आहे ना एक काम करू, तुमची एक आहे ना क्लिप करू आणि हा रील काढू, हा रील व्हिडिओ काढू आणि तो आपण इन्स्टाला अपलोड करू.
हा बरोबर. हम्म क्लिप म्हणजे? हा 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 व्हिडिओ व्हिडिओ हा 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 बर मग
फेमस झाला, व्हायरल झाला तर तुमची बायको आपोआप येईल ना निघून.
काय काय रील काय होती?
हे काय तुम्हाला दाखवतेच की मी हाय की माझ्याकडे.
हा काय काय केली का अपलोड केली?
हा मग अपलोड केली मी.
वा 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 बघू द्या का.
हे काय
म्हणजे लवकर या ना ग माय.
<laughs> ग
लवकर ये ना म्हणलं माय.
तोंड बघ तोंड.
लवकर नाही आली तर आम्ही दोघं सामूहिक आत्महत्या करतो मग.
हा ना,
म्हणजे आत्महत्याच करतो म्हणले होय.
हा ना, त्या गुलब्याला सांगावं लागलं ते तोंड मीठ, इमोशनल हो जरा, ते दात पुढे काढून थांबलंय.
आहे अरे ते रडताना सुद्धा दात पुढं काढते, ते हसतंय का रडतंय तेच कळत नाही. पण बघ बर का, नाही तर ही अटपट येतं यांचं नाही काय खरं.
काय कठीण परिस्थिती.
खरंच आत्महत्या करायचं तर यायचं तुझ्यावरच ज्ञान देण्याचं.
नाही काय, त्याला मी आयडिया सुचवली की तुम्ही असं बोला की आत्महत्या करणार आहे. सध्या लगेच मला म्हणायला लागला मी नाही आत्महत्या करत म्हणून.
त्यांना वाटलं खरंच म्हणायचं.
त्याला सांगावं लागलं मला, ते कसलं मरते ते दुसऱ्यांना मारतील.
हा काय म्हणायचे ते.
हा मग
हा नाही नाही चांगली गोष्ट आहे. पण मला काय म्हणायचे माहिती आहे का, त्या मंजुळाला बी कळायला पाहिजे ना.
हा
हा 2-3 महिने झाले की जाऊन बसली या इथं यायचं काय, त्याशिवाय सोक्ष मोक्ष लागणार आहे का?
हा ना, हा ना, ती दलिंदर बाई दोन नवरे करून गेली या बिचाऱ्यांचं सगळं.
अहो काय माहिती आता आणखीन तिसरं लग्न केलं काय तिने.
हा ना, तो प्रश्न पडलाय सध्याला म्हणलं ना मी.
नाही पण नाही तशी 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 नाही, ती पोरगी चांगली आहे काहीतरी.
तुम्हाला काय माहिती, तुम्ही का तिची बाजू घेताय?
अहो तसं नाही रे, काहीतरी तिचं झालं असं नाही ऍक्सिडेंट फिक्सिडंट, काय माहिती आता आपल्याला तिचा फोन नंबर नाही काय नाही, तर आपण विचारलं असतं.
हा नाही, मी पण कॉल केला होता पण तिचा फोनच नाही लागत आहे.
चालतंय, एक काम करू, त्यांची रील काढली ना आपल्या दोघांची एक रील काढू.
हा चला काढ, कोणतं पण घेऊ, चला चांगलं एखादं.
चला मस्तपैकी कोणचं गाणं घ्यायचं? या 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 बांडगुळांना आहे ना फक्त भेटू द्या, असं कुत्र्याच्या आईसारखा हाणतो का नाही आबा?
हा नाही नाही, खरे खरे.
हा ह्याला काय आकलीचा भाग आहे का?
हा
अहो आबा यडपाट ती करतेला आत्महत्या. अरे मला सांगा, त्यांनी आत्महत्या केली म्हणजे आपल्या जीवावर यायचं घेणं कुठं बघायचं बरं?
आईला हा ना,
हे फाशी बिशी नाही घेतली आबा इकडं.
नाही नाही कुठं यो
आयला आबा इकडं दावा दिसतो, इकडे इकडे या. अहो त्यांचं काय खरं आहे तवा, इकडे या बरं. आईला दावा दिसतोय बरं का आबा, इकडे या. आईला दा नाही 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 आबा नाही ते बरोबर.
हा नाही ना,
अहो घ्या ना, आपण एका दाव्याला दोघं कसे फाशी घेत्याल.
हा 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 ते बी आईला आपण त्या खालच्या अंगाला बघायचं का?
आईला तर आबा कुठं बघायची बरं आता यांना आता? अरे नाही मला सांगा, ही कशा कशा पद्धतीने मरू शकतात?
हा
एक तर फाशी घेऊ शकतात आबा, रेल्वेच्या पटरीवर पण गेले पाहिजे बरं का.
आता हा खरे. हा
अहो जात्याल रेल्वेच्या पुढे उभा राहत्याल, आत्महत्या करत्याल.
हा तिकडे बघ. हो खरे ना.
आता एक काम करू, इथं हिरे दोघांना पवा येत नाही, हिरे बिरी उडी टाकली असेल त्यांच्या चपला बिपला बाहेर का बघू आपण.
हा ये बरोबर. हा चला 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 चला.
चालते ती तिथलं झालं ना की मग बघू तिथं हिरे हिरे झालं की मग रेल्वे जाऊ.
हा आईला
हा त्यांना वाचवणं आपली जबाबदारी आबा, आहे का नाही?
हो नाही जाऊ ना जाऊ. एक नंबर. हो पहिले हा
आणि मग त्या ह्याला मुद्दा कसा आहे, आपण गावातले प्रतिष्ठित नागरिक आहे.
हा खरे.
आपण दोघं जिवंत असताना जर गावात कुणी आत्महत्या केली तर आपल्या जिंदगीला काय अर्थ आहे का?
त्याला अर्थ राहणार आहे का? हा अजिबात नाही.
हे थांब रे आबा.
हा सावका सावका चल.
अरे काय अरे आबा, पाऊस पडल्यामुळे विहिरीला पाणी लय वाढले बरं का.
आयला तुझा एक पाय दुखायचा. हा पाणी लय जसं. हा खरं आहे.
आल्या बांडगुळांनी का आत्महत्या केली असली, आईला मग अवघडच व्हायचं बाबा.
हा आईला काहीतरी दिसतं बरं का.
इकडे चल चल, इकडे ये, पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
पुढे यायचं का?
अयो आबा इकडे ये.
हा
तू नको जाऊ बाबा, ते राहायच्या बाजूला आणि तूच करशील आत्महत्या.
बाबले गुरु.
आयला आबा, आयला हाय हाय दिसतं का वर फुगून बिगून आलेलं?
हा नाही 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 ते पांढरं दिसलं मला वाटलं ते पांढरे बगाळ्याचे कपडे असतात ना गुलब्याची.
अरे चप्पल आहे काय आबा
हा नाही जुनी चप्पल आहे कुणाची तरी पडलेली विहिरीत.
त्यांची नाही ना?
नाही नाही
म्हणजे अजून ते गढूळ पाणी आहे, ते कचरा पण बाजूला गेला नाही, म्हणजे विहिरीत काय त्यांनी उडी बिडी टाकलेली दिसत नाही.
हा अजिबात नाही अजिबात नाही. हा हा
आयला आत्ता कुठे आपण एक काम करू, तिकडं ह्याच्यावर जाऊ आता रेल्वे रोडावर.
रेल्वे बाय.
हा
त्याच्या भेटीत गारवा मनाच पारवा फडफड करतोय ग. मला बघून त्याच्या मनात रागू कोण म्हणतोय ग. त्याच्या नजरेचा पाऊस मांडव भिजला न मनात शिजला डा.
अगा यो आबा, हो काय हे जोड तर इथं पडल्यात.
हा
अरे मेल्या बिल्यात का काय?
पडले. हा
अरे आब्या, अरे तुझ्या आईला औषधाची बाटली. ग ग ग ग ग ग ग ग ग दाखव कशात पेल्या तर.
अरे जाऊ दे त्या बाटलीत पेले ते.
अगं यो आईला थांब रे, अरे वास येतोय का?
हा वास येतोय ना.
मी की राव आबे दोघं पण.
अरे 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 हा हा
आईला अवघड झालं रे. काय म्हण बर का आब्या, पण लका बायकोसाठी मेलेले पहिले नवरे मी पाहिले बाबा, आहे का नाही?
खरे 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 खरे. हा ना ना ना
म्हणजे नवऱ्यामुळं बायका मारतात हे पाहिलं होतं जाचाने, पण बायको येत नाही या विरहाने दोन नवऱ्यांनी आत्महत्या केली.
पाहिलं होतं पण. हे तात्या, औषध कुठलं रोगट पिलं असलं घरी?
हा काय रोगीट पिले का काय पिले काय माहिती नाही बरं का, पण मी काय औषध दुकान आहे का माझं?
वासावरनं काही कळत नाही का? अरे तसं नाही, वासावरनं कळतं तुला, तू जाणता माणूस आहे.
आईला पण मला काय म्हणायचं माहिती आहे का, ते सदाशिव चांगला होता बरं का, सदाशिव चांगला होता, कुणाला कधी नाही म्हणला नाही काम बेम करायला.
हा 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 कशाला मग काम त्याचं बोल ना.
हा तुला सांगतो, कुणी पण गेलं, कुठली बाई सदाकडे गेली, सदाला बोलली की सदा त्याला कवाच नाही म्हणला नाही.
हा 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 काय काय काम नाही त्याचं बोललं पाहिजे बाबा.
काम धंदा रे बिचारा, कुणाचं बी काम ऐकायचा.
हा ना हा ना.
गुलब्या बी तसा बरा होता बरं का.
गुलब्या बांडगुळ, लय बांडगुळ, कामच ऐकत नव्हता अजिबात.
हा हा
काय ते नुसतं आईच खाऊ होता त्याच्या आईला तो.
अरे हाय तर त्याचा स्वभाव आहे, होतं येडं गाबाळ आपलं.
हा हा ना.
पण काय म्हण बरं का अभ्या, मला काय म्हणायचे, ही हल्ली त्या सोशल मीडियावरती पोस्ट टाकून व्हिडिओ टाकून आत्महत्या करायचं फॅडत निघालंय, हा नाही का?
हा लय वाढले लय वाढले.
मी अमुक अमुक झालं मी आत्महत्या करतोय आणि पोस्ट टाकायची. आता ह्यांनी बी काय केलं, ती रील टाकली आणि मंजुळा तू ये नाही तर आम्ही आत्महत्या करेल.
हा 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 खरे खरे खरे.
लोकांना वाटलं खोटं, अरे खरंच आत्महत्या केली ह्यांनी.
तात्या, मला एक प्रश्न पडलाय.
हा आता काय बाबा प्रश्न पडला, इथं माणसं मेले तर तुला काय प्रश्न पडलाय?
अरे तात्या, त्या मंजुळाचे दोन्ही नवरे मेल्यात, मग त्या मंजुळाने करायचं काय?
हा तुला काय करायचे आबड्या डबड्या, ती तिसरा नवरा करेल.
अरे नाही तात्या, ती माझ्या का कामाला आहे? नाही मी सांभाळीन, पण कवर सांभाळणार मी पण, असं आहे ना, म्हणून विचारलं.
ते बाबा तू आब्या गबस बरं आता. पण मला काय म्हणायचं आब्या, आता ही दोघं इथं मरून पडल्यात ही बातमी अजून कोणाला माहीत नाही.
हा नाही माहिती.
आता आपण काय करू माहिती आहे का, मी सरकारी हॉस्पिटलला फोन करतो तिकडं आणि तिकडून डायरेक्ट ॲम्ब्युलन्स घेऊन येतो, म्हणजे ह्या दोघांना घेऊन डायरेक्ट पोस्टमार्टमला.
हा हा खरे, बरं बरं बरं.
तोपर्यंत तू काय कर, तिकडे सगळे लाकडं बिकडं सुतारा कोण घे आणि सगळे मसनात लाकडे टाक आपली, ह्यांची जाळाची व्यवस्था करायची.
हा होय का? हा बरं, याला राखेल मध्ये जाळायचं का पेट्रोल मध्ये जाळायचं का डिझेलनी?
आलं लक्षात? अरे अरे कशात जाळायचं त्याच्यात जाळू आपण, पण आता पहिल्यांदा कामाला लागू.
हा हा
हा चालते, चला डायरेक्ट पोस्टमार्टम.
ओ तात्या,
लागलं त्याच्या आईला ह्याच्यात.
हा आमचं डायरेक्ट पोस्टमॉर्टम काय?
ए ए इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
अयो अयो अहो पण मी काय केलंय?
काय झालं हो? जिवंत आहे रे, ए ए जिवंत आहे तुम्ही.
अहो पण मी अहो पण मी काय केलंय?
अरे हा
अरे आम्ही गाव ना गाव धुंडलं, येर बघितली नाही, पटरी बघितली नाही.
इकडे येतो तू, इकडे ह्याच्या आईला ह्याच्या मारा बे ह्याला.
अयो अहो पण आमचं ऐका तरी राव.
अरे तुमचं ऐकायला बांडगुळांनो, तुम्ही त्या काही व्हिडिओ टाकला कसला की मंजुळा येणार नाही म्हणून आम्ही काय म्हणतो आत्महत्या करणार आहे. अरे बांडगुळा, ह्या वयामध्ये आम्हाला पळवले, आम्ही इकडे एक झाड पाहिले कुठे फाशी घेतले का? तुला सांगतो एक इर सोडली नाही, कुठल्या इरीत पडलेत का बघायला. ते जाऊ दे मरून तिकडं.
अयो
आबा रेल्वेच्या पटरीवर गेलो
पटरी
अयो
गेलो का? हा आणि हिथं पडला, आम्हाला वाटलं औषध घेऊन.
अहो तात्या तसं नाही, आता ती माझी बायको येत नव्हती म्हणून सपना वहिनीला ते सपना दिदीला मी म्हटलं बाबा काहीतरी प्लॅन द्या, म्हणून त्या म्हणल्या ते व्हिडिओ बनव एक इमोशनल, याला त्याच्यापर्यंत तर ती येईल.
हा हा म्हणजे सपनाने तुम्हाला आयडिया दिली ती, म्हणजे तुम्ही खरोखर आत्महत्या करणार नव्हता?
मी आत्महत्या करीन का?
म्हणजे फक्त मंजुळा येण्यासाठी व्हिडिओ बनवला होता. बघा ताब्या यांचा कारभार.
नाही नाही नाही, अरे ती शानी, तुम्ही डबल शाने.
हा,
बरं ना, मला धमाल ना.
तुम्हाला वाटलं मी काय आम्ही.
अरे हे टोनगा तर कसं ओरडत होता ह्यासारखा, या मंजुळा, या का मंजुळा, कसा ओरडत होता व्हिडिओ मध्ये पाहिलं ना?
हा ये ना माझे माय, ये ना माझे.
जीव आहे ना त्याचा.
त्याच्या आईला ह्यांच्या नाही ना आब्या, ह्यांच्या ह्यांना चांगलं.
आवता त्याला ना.
स्वार्थासाठी लबाड कोणी लावून लाडी गोडी, घराघरात भांडण लावे टाकतात काडी. हे स्वार्थासाठी लबाड कोणी लावून लाडी गोडी, घराघरात भांडण लावे टाकतात काडे. उताड आला या अशा लोकांना, अरे उताड आला या अशा लोकांना, गाव असो वाडी चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.